नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण इथं हिवाळा स्पेशल, आत्ताच सुरुवात झालेली आहे थंडीला आणि मस्त असं गरमागरम आज आपण दोन प्रकारचे सूप बघणार आहोत. त्यातला पहिलाच प्रकार म्हणजे शेवग्याचं सूप. अतिशय पौष्टिक असं हे सूप बनतं आणि खूप म्हणजे खूप गुणकारक हे सूप आहे. एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपं आहे. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, मिरची घेतलेला आहे आणि हे आपल्याला चार ते पाच शिट्ट्या देऊन व्यवस्थित याचा रगडा होईपर्यंत कुकरला शिजवून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि याला पाणी घालायचं. पाणी तुम्हाला हवं का थोडंसं कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही थोडंसं नंतरसुद्धा पाणी वाढवू शकता. त्यामुळे जितक्या भाज्या शिजतील ना अशा पद्धतीचं पाणी टाका, जास्तीचं सुद्धा टाकू नका. तर चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत बघा, चार पाच शिट्ट्या लागतील तुम्हाला जास्तीचं. अशा पद्धतीचं पूर्ण शेंगा अशा शिजल्या पाहिजे, त्याचा चोथा झाला पाहिजे, जेणेकरून त्याचं पूर्ण जे आपल्याला आहे ना त्याचे जे गुणकारक असतात ना ते सगळं आपल्याला भेटावं. आणि ते शेवग्याच्या शेंगा तर खूप म्हणजे खूप गुणकारक आहेत, फायदेशीर आहेत आपल्या शरीरासाठी. जितकं ना अंडी मटण फायदेशीर नसतं ना तितकंच ह्या शेंगा फायदेशीर आहेत. खूप याच्यात गुणकारक असतात पदार्थ. तर अशा पद्धतीचं पाणी गाळून घेतलेलं आहे, ते पाणी आपण सूपसाठी वापरणार आहोत आणि त्याच्यातच सगळं रसोनी अशी गेलेली असते. आता हे मिक्सरच्या ह्याच्यामध्ये घ्यायचं, तुम्ही असंही मॅश करू शकता, पण मिक्सरच्या जारमधून जर एकदा वाटून काढलं ना तर तुम्हाला खूप जास्त मॅश करावं लागणार नाही. किंवा थोडंसं पाणी घातलेलं आहे, मस्त असं फिरवून घ्यायचं मिक्सरला आणि त्याचं फिरवून घेतल्याने बघा व्यवस्थित किती छान असं फिरवले. आता आपल्याला इथे जास्तीचं करायचं लागणार नाही, चमच्याच्या सहाय्याने इथे आपल्याला असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे जे त्याचा रर आहे ना तो खाली जाईल आणि जो चोथा आहे ना तो वरती राहील. अशा पद्धतीने लागलं तर तुम्ही अजून थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता, जसं की तुम्हाला कन्सिस्टन्सी सूपची कशी हवी आहे, पण जास्त दाटसरी नाही आणि जास्त पातळी नाही, अशा पद्धतीचं बनवायचं आहे. जसं आपण बाहेर पितो वगैरे त्या पद्धतीचं, म्हणजे हिवाळ्यामध्ये गरम गरम असलं ना की खूप छान लागतं. बघू शकता याचा चोथा निघालेला आहे आणि याचा जर सगळा रस्सा आहे ना तो आपण असा काढून घेतलेला आहे. आता याला एक फ्लेवर देण्यासाठी आपण थोडंसं इथे हे करूया. इथे एका कढईमध्ये बटर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बटरऐवजी तूप तेलसुद्धा घेऊ शकता. थोडंसं घ्यायचं आहे कारण सूप कोणतंही सूप बनवत असताना याच्यामध्ये जास्तीचं हे नाही बनवायचं, आपल्याला तेलकट बनवायचं नाही, कारण पिताना तेलकट तेलकट लागतं आणि खोकला वगैरे अशी होण्याची शक्यता होते, त्यामुळे आपल्याला जास्तीचा तेलाचा वापर करायचा नाही. काळी मिरी पूड घालायची, मीठ थोडंसं घालायचं आहे कारण आधी आपण मीठ याच्यामध्ये घातलं होतं.
अशा पद्धतीचं हे आपलं सूप बनवलं बघा. याला एक दहा मिनटं व्यवस्थित असं उकळून घ्यायचं, म्हणजे की याच्या अजून हे होईल. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त असं हे तूप सूप आपलं तयार आहे. हे सूप आता आपण सर्व करून घेऊया. जसं आपण पितो तसं फिलिंग येण्यासाठी असे कटोरा घ्यायचं आणि एक चम्मच घ्यायचं. बघू शकता किती छान असा याचा कलर वगैरे, कुठेही दाट नाही किंवा पातळ नाही, अगदी जसं आपण बाहेर पितो ना त्या पद्धतीमध्ये हे सूप तयार आहे. हिवाळ्यामध्ये एकदा नक्की ट्राय करा. सुरुवातीच झालेले आहे आत्ताच थंडीला, छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. मुलांनासुद्धा हे दिलं तरी खूपच छान आहे. आता आपण इथे दुसऱ्या प्रकारचं सूप बनवूया. तर इथे आता ह्या सूपाला तुम्ही नाव देऊ मिक्स व्हेज सूपसुद्धा तुम्ही इथे बोलू शकता. इथे तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही घेऊ शकता, पण ज्या घरी अवले अवेलेबल आहेत त्यासुद्धा भाज्या एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत किंवा किसून घ्यायच्या आहेत. कुठेही भाज्या मोठ्या ठेवायच्या नाहीत. इथे गाजर घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, कांद्याच्या जो पांढरा भाग असतो ना तो घेतलेला आहे पातीचा, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. एकदम थोडंसं तेल घातलेलं आहे बघा. मगाशी सांगितल्याप्रमाणे सूप बनवत असताना तेल जास्त वापरायचं नाही आहे. ते आपण पित असतो आणि ते पित असताना जर आपल्या घशाला लागलं ना तर तेच घशाला काय होतं की तिथे खोकला वगैरे येण्याचे आपले असते, ते मग तेलकट तेलकटसुद्धा छान वाटत नाही. सूप हे कसं विदाऊट तेलकटच असलं पाहिजे. तर इथे बघा ल कांदा, अद्रक आणि लसणाची फोडणी दिली, नंतर कांदा थोडासा परतून घेतला, त्यानंतर सग सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. भाज्या आपल्याला जास्त परतायची गरज नाही आहे, कारण एक याचा फक्त कच्चापणा जाण्यासाठी फक्त आपल्याला एक ते दीड मिनिट किंवा दोन मिनिटापर्यंत तुम्ही ही भाजी परतवू शकता, जास्ती परतण्याची गरज नाही आहे. मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही, खालून करपू वगैरे शकतो आणि करपूस करपूस असा हा वास येतो. आता याच्यामध्ये इतक्या भाज्यांसाठी एक तांब्या पाणी घातलेलं आहे. तुम्ही भाज्या थोड्या तुमच्या जास्त असतील तर थोडंसं जास्त पाणी किंवा कमी असतील तर कमी पाणी, एक दोघांसाठी बनवत असाल तर चवीपुरतं मीठ घालून घ्या. हे सूप आहे ना व्यवस्थित उकळवून घ्यायचं, काळी मिरी पूड घालायची. आता तुम्हाला इथे हिरवी मिरची घातलेली नाही, पण तो तुम्हाला घालायची असेल ना ते सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. आता हे सूप दहा मिनटं उकळून घ्यायचं आणि ह्याला थोडंसं दाटसरपणा देण्यासाठी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते सुद्धा तुम्ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर पातळ झालं नसेल तर तुम्ही इथे नाही घातलं ना तरी चालेल, किंवा तुम्हाला असंच सूप आवडत असेल ना तर तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता. मला असं वाटलं की थोडंसं सूप पातळ आहे त्यामुळे इथे थोडंसं घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित बघा मिक्स करून घ्यायचं.
आता परत एक दोन मिनिट ह्याला मस्त असं उकळवून घ्यायचं. मिक्स करायचं, उकळवून घ्यायचं. अशा पद्धतीचं हे सूप आपल्याला तयार आहे. दोन्ही सूप खूप छान अशा पद्धतीचे होतात, एकदम असे मस्त. बघू शकता किती छान असा स्मेलसुद्धा छान येतो याचा आणि खूपच छान असं हे सूप तयार आहे. वरून मस्त अशी चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सूप पिण्यासाठी असते. तुम्ही हे सूप कधीही बनवून पिऊ शकता. याला काय असं हेच टायमिंग तेच टायमिंग असं नाही की तुम्ही चारच्या टायमिंगला पिऊ शकता. खूप छान लागतं. हे सुद्धा सूप आपल्याला काढून घ्यायचं एका बाउलमध्ये. मस्त असं बघू शकता किती छान हे सूप, जास्त पातळही नाही आहे, जास्त दाटही नाही आहे, किती छान असं हे सूप आपलं तयार आहे. तर हे दोन्ही रेसिपीज रे सूपच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye. तुम्ही एकदा नक्की हे दोन्ही सूप ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. आणि या थंडीच्या दिवसामध्ये असं ना चटपटीत आणि खाल्लं ना की खूप शरीराला मस्त वाटतं. चला भेटूया, बाय.